नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Sporten या साईटवर ॲथलेट रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ते. सर्वप्रथम तुम्हाला जी लिंक आली असेल तुमच्या व्हॉट्सअपवर, ईमेलवर किंवा तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून, ते तुम्हाला इथे तुमचं क्रोम ब्राउझर open करायचं आहे, त्या ठिकाणी पेस्ट करायची आहे. तुम्ही Sportenच्या डायरेक्ट साईटवर याल, अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. किंवा मग तुमचं डेस्कटॉप मोड ऑन केलेलं नसेल तर तुम्हाला वेगळा व्ह्यू दिसेल, तो मी दाखवतो आहे. या ठिकाणी थ्री डॉट मेनू आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे, खाली यायचं आहे, स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी मी डेस्कटॉप मोड ऑन केलेला आहे, तुमचं ऑफ असेल तर या प्रकारचं व्ह्यू तुम्हाला दिसेल. बघा, या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन, सर्व्हिस आणि नोटिफिकेशन, या ठिकाणी जे काही नोटिफिकेशन असतील तुमच्या फॉर्म संबंधित इथे आलेले असतील आणि तुमची एंट्री झाली की नाही ते पाहण्यासाठी इथे सुद्धा एक टॅब होमपेजवर उपलब्ध आहे. खाली जायचं आहे, इथे सूचना आहे, सूचनेच्या खाली तुमच्या जिल्ह्याचे बॅनर तुम्हाला दिसतील, त्या त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून त्या जिल्ह्याचा फॉर्म भरू शकता. आता या ठिकाणी मी अकोला जिल्ह्याचा फॉर्म भरतो आहे, त्याच्यामुळे मी अकोला जिल्ह्याच्या बॅनरवर क्लिक करतो. अकोला जिल्ह्याच्या बॅनरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अकोला जिल्ह्याचा फॉर्म ओपन झालेला आहे. हा अकोला जिल्ह्याचा फॉर्म आहे आणि वरती एक तुम्हाला सूचना दिलेली आहे की रजीस्ट्रेशन फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला महत्त्वाच्या सूचना डाउनलोड करायच्या आहेत आणि त्या वाचायच्या आहेत. तर मी महत्त्वाच्या सूचना डाउनलोड केलेल्या आहे, तुम्हीसुद्धा इथे क्लिक करून त्या डाउनलोड करायच्या आणि वाचायच्या. दुसरा टॅब इथे दिलेला आहे की तुमची एंट्री झाली की नाही ते इथे पाहिजे आहे. सध्या आपण केले नाही, त्याच्यामुळे आपण सर्वप्रथम फॉर्म भरून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला स्वतःचं नाव टाकायचं आहे, जसं तुमच्या आधारावर आहे तसं. आता हा डेमो फॉर्म असल्यामुळे मी इथे डेमो हे नाव वापरतो. तुम्ही मात्र तुमचं फॉर्मच, तुमचं जे काही आधारावर नाव आहे तेच वापरायचं आहे, इतर नाव वापरू नका. तेच तुमच्या सर्टिफिकेटवरील, तेच तुमच्या रेकॉर्डवर असेल, त्याच्यामुळे जपून जे नाव तुमच्या आधारावर आहे तेच टाका. त्यानंतर या ठिकाणी जेंडर दिले आहे, ते जेंडर सिलेक्ट करतो आहे, male. Date of birth select करतो आहे. तुम्ही तुमची जी काही आधारनुसार डेट ऑफ बर्थ आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. जसे तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकणार आहात तसंच तुमचा एज ग्रुप इथे खाली या बॉक्समध्ये दिसणार आहे ऑटोमॅटिक. त्यानंतर तुम्हाला फक्त इथे इव्हेंट निवडायचा आहे. आता पहा, तुम्हाला एकाच इव्हेंटमध्ये भाग घ्यायचा असेल तर इव्हेंटमध्ये 1 जे टायटल दिसत आहे त्या इव्हेंटमधला एक इव्हेंट निवडायचा आहे. या ठिकाणी हे डेमो इव्हेंट आहे. तुम्ही जे तुमचे एज ग्रुप जेव्हा निवडणार त्या ठिकाणी तुमचे जे ओरिजिनल जे काही इव्हेंट्स असतील ते तुम्हाला दिसतील. हा डेमो फॉर्म असल्यामुळे हे असे इव्हेंट दिसत आहे. मी 100 मीटरवर क्लिक करतो.
जास्तीत जास्त तुम्ही 2 या ठिकाणी इव्हेंट निवडू शकता. तर तुम्हाला 2 इव्हेंटमध्ये पार्टिसिपेशन करायचं असेल तर तुम्ही इव्हेंट 2मधला सुद्धा एक इव्हेंट निवडू शकता वेगळा. ठीक आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकतो. या ठिकाणी आधार क्रमांक तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर एक आधार क्रमांक मी टाकून घेतो आहे. तुम्ही तुमचा आधार नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. या ठिकाणी परत आधार व्हेरीफाय करायचा आहे. परत आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. हा अजूनही मॅच झालेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही परत एकदा तुम्ही तुमचा जो पहिला टाकला तो व्यवस्थित टाकला की नाही ते पाहून घ्या. परत टाका. मी या ठिकाणी परत टाकून घेतो आहे. हो बा, या ठिकाणी ही टिक आली आहे, याचा अर्थ आहे की तुमचा आधार नंबर मॅच झालेला आहे. त्यानंतर ईमेल ID टाकून घ्यायची आहे. मी एक ईमेल ID टाकून घेतलेली आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. मी अकोला हा जिल्हा निवडतो आहे. टी शर्ट साईज ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल टाका, नाही तर नका टाकू. या ठिकाणी मला 100 रुपये पे करायचं आहे, कारण मी एकच इव्हेंट निवडला आहे. जर तुम्ही 2 इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट होत असाल तर तुम्हाला बघा या ठिकाणी मी हाय जम्प निवडतो आहे. इथे ऑटोमॅटिक 200 रुपये आलेले आहेत. 200 रुपये पे करायचे आहे. खाली एक टिक एक कन्सर्न दिलेली आहे, ती तुम्हाला टिक करायची आहे आणि ही ग्रीन झालेली आहे, परंतु इथे सबमिट बटन ऑन झालेलं नाही आहे. त्यासाठी आपल्याला पेमेंट आधी करायचे आहे. सर्वप्रथम आपण पेमेंट करू, त्याच्याशिवाय आपला फॉर्म सबमिट होणार नाही. म्हणून मेक पेमेंट या टॅबवर क्लिक करून पेमेंटवर रिडायरेक्ट व्हायचं. ऑटोमॅटिक तुम्हाला पेमेंटवर रिडायरेक्ट करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पेमेंट करू शकता, कार्ड, इंटरनेट आणि किंवा PhonePe, Google Pay, QR code. तर मी इथे UPIने पेमेंट करणार आहे, त्याच्यामुळे मी UPIच्या टॅबवर जातो आणि या ठिकाणी माझी UPI ID टाकतो आणि कंटिन्यूवर क्लिक करतो. या ठिकाणी मी कंटिन्यूवर क्लिक केलेला आहे. माझ्या UPI IDवर एक मेसेज आलेला आहे, मी त्याला ओके केला आणि पेमेंट डन केलेलं आहे. थोडा वेळ वाट पाहायची आहे. इथे तुम्हाला बॅक घ्यायचं नाही आहे किंवा रिफ्रेश करायचं नाही आहे. ते ॲटोमॅटिक तुम्हाला पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर हे पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे, तुम्हाला फॉर्मच्या पेजवर नेऊन पोहोचवलं. इथे पेमेंट सक्सेसफुलचा मेसेज आलेला आहे आणि आपण या ठिकाणी फॉर्मच्या पेजवर आलेलो आहे. या ठिकाणी ही कन्सर्न टिक करून घ्यायचे. आता पहा, सबमिट ऑप्शन हे तुम्हाला ऑन झालेलं दिसेल. तुमची एंट्री बरोबर आहे हे एकदा चेक करून घ्या, त्यानंतर फॉर्म सबमिट करा. हा फॉर्म मी सबमिट करतो आहे. अशा प्रकारे हा फॉर्म या ठिकाणी सबमिट होत आहे, सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आणि एक तुम्हाला PDF automatic तुमच्या डाउनलोडमध्ये एक PDF download झालेली दिसेल, ती डाउनलोड करून घ्यायची आहे.
आणि ती पाहायची आहे. जर PDF तुम्हाला आली नसेल किंवा तुम्हाला ती डाउनलोड करता आली नसेल तर घाबरून जायचं कारण नाही, फॉर्मच्या वरच यायचं आहे. इथे एक टॅब आहे, click here to view your entry. तुमची एंट्री झाली की नाही ते इथे पाहण्यासाठी एक टॅब दिलेला आहे. हा टॅब open करा. तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आता मी जो आधार नंबर टाकला होता एंट्रीच्या वेळेस तो टाकून घेतो आहे. हा डेमो आधार नंबर मी टाकतोय, तुम्ही तुमचा ओरिजिनल टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. थोड्या वेळ वाट पहा, इथे तुम्हाला माहिती आलेली दिसेल. हे बघा, हे जी तुमची डेमोची माहिती आहे तुम्ही दिली, मी नाव टाकलं होतं इथे डेमो, ते इथे आलेलं आहे. तिथे तुमचं नाव तुम्ही जे टाकाल ते इथे आलेलं दिसेल. फी किती भरली ते इथे सगळं तुमची माहिती आलेली दिसेल. ही PDF पुन्हा तुम्ही डाउनलोड करू शकता आणि सेव्ह करू शकता. ज्यावेळेस तुमचे बीब नंबर मिळणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला याची प्रिंटआउट काढून आणायची आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे, अगदी सोपा आहे. स्वतः भरा किंवा तुमच्या कोचच्या माध्यमातून किंवा तुमच्या शिक्षकांच्या माध्यमातून भरून घ्या. जर नाहीच आला तर कॅफेवरसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरून घेऊ शकता. धन्यवाद.